श्री स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीस मंगळवार धनप्राप्तीसाठी सात टिप्स. मंगळवार हा भगवान हनुमान यांचा दिवस मानला जातो आणि हे दिन विशेषतः समृद्धी, यश आणि सुखप्राप्तीसाठी उपयुक्त मानले जाते. दोन हजार पंचवीस मध्ये मंगळवारी काही विशिष्ट उपाय केले की ते धनप्राप्तीसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतात. गरुड पुराण आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टीने काही टिप्स आहेत ज्यामुळे मंगळवारी तुम्ही धनप्राप्तीच्या मार्गावर चालू शकता. एक. हनुमानजींची पूजा करा. मंगळवारी भगवान हनुमानची पूजा अत्यंत महत्त्वाची आहे, कारण हनुमानजीच्या आशीर्वादाने धन, यश आणि समृद्धी येते. हनुमान चालिसा किंवा सुंदरकांड वाचल्यास शारीरिक आणि मानसिक शुद्धता मिळते, ज्यामुळे आर्थिक उन्नती होऊ शकते. पूजेचा विधी. हनुमान मंदिरात जाऊन हनुमानजींच्या मूर्तीसमोर दीप लावा. हनुमान चालिसा किंवा सुंदरकांड वाचा. लाल रंगाच्या वस्त्राचा वापर करा. फायदे. हनुमानजींची पूजा केल्याने शारीरिक, मानसिक आणि आर्थिक समृद्धी साधता येते. दोन. तांबे आणि लोखंडाचा वापर करा. तांबे आणि लोखंड हे धन प्राप्तीसाठी शुभ मानले जातात. मंगळवारी तांबे किंवा लोखंडाच्या वस्तू घरात ठेवल्याने आर्थिक वाढीला चालना मिळते. उपाय. तांबे आणि लोखंडाचे सिक्के घरात ठेवा. तांबे किंवा लोखंडाच्या कुट्यांचा वापर करा. मंगळवारी तांबे किंवा लोखंडाने सजवलेली वस्त्रे वापरा. फायदे. या वस्तूंचा वापर केल्याने घरात समृद्धी, पैशाचा वाह कमी होतो आणि आर्थिक स्थिरता मिळते. तीन. गरजूंना अन्नदान करा. गरुड पुराणानुसार अन्नदान केल्याने पापक्षय होतो आणि पुण्य प्राप्त होते, ज्यामुळे आर्थिक समृद्धी मिळते. मंगळवारी गरजू लोकांना अन्नदान केल्याने धनप्राप्तीसाठी शुभ फल प्राप्त होते. उपाय. मंगळवारी गरजू लोकांना अन्न द्या. काही वेळा गरीब लोकांना चहा, पाणी किंवा मिठाई दान करा. फायदे. दान केल्याने बरेच अनिष्ट निघून जातात आणि धनप्राप्तीचा मार्ग खुला होतो. चार. मंगळ ग्रहाशी संबंधित वस्तू वापरा. मंगळ ग्रह हा प्रगल्भता, यश आणि संप्रेषणाचा कारक आहे. मंगळवारचे महत्त्व वाढवण्यासाठी मंगळ ग्रहाशी संबंधित वस्तू वापराव्यात. उपाय. लाल रंगाचे कपडे घाला. लाल चंदन, लाल फुलं किंवा लाल वस्त्र हनुमानजींच्या मूर्तीवर अर्पण करा. मंगळ ग्रहाचा रत्न म्हणजेच मुंगा, कोरल, अंगठी घाला. फायदे. मंगळ ग्रहाशी संबंधित वस्तू वापरणे आर्थिक क्षेत्रात सकारात्मक बदल आणते. पाच. आपले कार्य सुरू करण्यासाठी मंगळवार योग्य दिवस आहे. मंगळवार हा शौर्य आणि संघर्षाचा दिवस मानला जातो, ज्यामुळे या दिवशी नवा व्यवसाय सुरू करणे, नवा प्रकल्प सुरू करणे किंवा आर्थिक निर्णय घेणे खूप फायदेशीर ठरते. उपाय. मंगळवारी नवा व्यवसाय, नवा प्रकल्प किंवा काम सुरू करा. यशाच्या इच्छेने व सकारात्मक विचारांसह काम करा. फायदे. या दिवशी प्रारंभ केलेले कार्य धन आणि यश आणते. सहा. मंगळवारच्या दिवशी घरातील स्वच्छता करा. गरुड पुराणानुसार स्वच्छता आणि वायुविहार हे घराच्या समृद्धीसाठी महत्त्वाचे आहेत. मंगळवारी घरातील स्वच्छता करा आणि घराच्या कोपऱ्यांमध्ये ताजं वारे फिरवा.
उपाय: घरातील सर्व कोपरे स्वच्छ करा. घराच्या मुख्य दारावर ताजं वारे फिरवा आणि वासांसाठी धूप लावा. घरात दिवे लावा आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी ताजं वातावरण तयार करा. फायदे: स्वच्छ घरात समृद्धी आणि धनप्राप्ती अधिक सोपी होऊ शकते. सात. मंगळवारच्या दिवशी गणेशजीची पूजा करा. गणेशजींची पूजा केली तरीही धनप्राप्ती आणि आर्थिक संकटांपासून मुक्तता मिळवता येते. मंगळवारी गणेश पूजा केल्याने आरंभ करताना यश मिळते. उपाय: गणेशजींच्या मूर्तीला अर्पण करा. त्यांच्या गजरात गोड फुलं आणि तूप अर्पण करा. गणेश मंत्राचा जप करा. ग गणपतये नमः. फायदे: गणेश पूजा केल्याने कार्यात यश मिळते, आर्थिक समृद्धी वाढवते आणि अनपेक्षित धनप्राप्ती होते. मंगळवारी केलेले या सात टिप्स तुमच्या जीवनात धनप्राप्तीसाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतात. हनुमानजींची पूजा, दान, तांबे किंवा लोखंडाची वस्तू वापरणे आणि मंगळवारच्या दिवशी योग्य शुभ कार्य सुरू करणे यामुळे आपल्याला आयुष्यात समृद्धी, यश आणि धनप्राप्ती मिळू शकते. श्री स्वामी समर्थ.